वाटले विरोधी उमेदवाराने काय केलं या ठिकाणी विरोधी उमेदवाराने या ठिकाणी कुठे सगळंच विरोधी उमेदवार मोठे पाठलाच्या पाया पडला पश्चिम भागाला पटल नाही आणि अनेक जणांनी अनेक जणांनी पुरलीतराव होत तुम्हाला बोलाय संधी दिवस अनेक जणांनी या ठिकाणी आपल्या तालुक्यातल्या एका नेत्याने त्यांना वाटलं महाविकास आघाडीची सत्ता येईल आपण स्वीकारू उत्तम लावला आपल्याला मंत्री करतील आपल्याला पालकमंत्री करतील असं स्वप्न ठेवलं कपडे शिवून आपल्याला शपथ घ्यायची परंतु देवेंद्र फडणवीस म्हणते ठरवलं की कार्यक्रम असतो अभी तो पार्टी हुई है एक लाख आठ हजाराचं लिडर इथ उत्साह आहे इकडे सुकेत पडले सुक्याला ताकद म्हणतात ताकद एकटा कार्यकर्ताना दिला एकटा आम्ही आम्ही हरलो तरी असतो करायचं कारण नाही शिंगापूरच्या एक समज लक्षात ठेवा मायसरस तालुक्याच्या जनतेला मी शब्द देतो माझं शिखर सिंगापूरच्या मंदिराकडे तोंड आहे त्या ठिकाणी महादेवाची शपथ घेऊन सांगतो मायसरस तालुक्याला मी कधी एकट देणार काळजी करायचं काळजी करायचं कारण नाही यांच्या टोकाला हे तर यांच्या थोडं जुने यांचे जुने खोड जे आहेत यांना हे तल्लेबाड खोड पंचायत समिती जिल्हा परिषद नगरपालिका आता काय झालं असं झालं विरोधी उमेदवार हे आम्ही दिलं ते त्याचा अभिमान आहे बहिणीने आम्हाला साथ दिली परंतु सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे भैया आम्हाला काल तुम्ही म्हणले असं म्हणू नका सुजय भैया म्हणले पण घरा दारा सकत सगळे बाहेर पडले तरी पट्टीने एक लाख आठ हजार मत सहन केलं भैया आजच्या पाच वर्षामध्ये मी फार सहन केलं माझा तो स्वभाव नाही मी लढणारा कार्यकर्ता आहे विरोधी उमेदवाराला सांगतो आणि जे कुणी असतील त्यांना सगळ्यांना सांगतो कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागलो ना कार्यकर्त्याच्या yes! एका जरी कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर मी महादेवाची शपथ घेऊन सांगतो जे कुणी समोर त्यांनाही सांगतो तुमच्या फांडे आवरा जर कार्यकर्त्याला दंगबाजी केली कुणाला के जर धमकी दिली तुम्ही फांड हरत नसलो का एक तुम्हाला सांगतो मी कुणालाही घाबरत नाही मी लढणारा कार्यकर्ता चळवळी तुम्हाला तीस तीस केसेस आणलो गुणितपर्यंत आलेलो आहे माझा खरा स्वभाव अजून लोकांना माहीत नाहीये <laughs> आमच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर आम्ही भविष्यामध्ये तशा असतो उत्तर देऊ आमच्या कार्यकर्त्याचा रक्त सांगला तर तुम्हाला मी सांगतो की सरकारची काय ताकद असली ती दाखवून देऊ मित्रांनो आपल्याला शंभर टक्के पूर्ण टाक दिने लढायचं आहे भारतीय जनता पार्टीने या शंकर कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये दिले हे मला नंतर हे मला काय म्हणणे विराम सत्पुतीला रात्रीच केला गेव दहा मध्ये विधान परिषद भाजपने दिली रात्रीच आमदार केला म्हणजे

स्वतःच्या धर्म उभा केलं आणि स्पष्ट सांगतो की आता काही लोक म्हणतील आपला आधीच मिळत होता हे म्हणतील आम्ही मदत केली हे केली ते केली तालुक्याने बघितलंय सगळ्यांनी घरादारा सकड प्रचार केला पट्ट्याने तरी एक लाख आठ हजार घेतलं अजिबात नाही मी या ठिकाणी स्पष्ट सांगतो ही निवडणूक पूर्ण ताकदीनं मी फक्त भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्याच्या जोरावर इथली जनता जी सायलंट होती जी सायलंट होती बोलू शकत नव्हती त्यांच्या जीवावरती आपण ही मतं घेतल्या दुसरी कोणती अदृश्य शक्ती नव्हती या ठिकाणी राजकारणी स्पष्ट मित्रांनो ज्यावेळेस एक वट असतो एक वेट असतो पुलिको तुम्ही सांगताना पाहिजे राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो राजीनामा घ्यायचा नसतो घ्यायचा असतो मित्रांनो भारतीय जनता पार्टी व्यक्ती काय करायचं ते परंतु आपल्याला सांगतो ज्यावेळेस असत ते मोडलं जात दोन बोट असतील त्यावेळेस म्हणजे मोडले जाते ना तुम्ही काही वाकड करू शकत नसत काळजी करायचं कारण नाही काही लोकांना वाटलं राम साहेब निवडणुकीत निवडणुकीत म्हणजे सुजय भैयाने सांगितलं राम साहेब निवडणूक निवडणुकीत धारला तर भैयानं वाटलं होतं की इथं एक शोकाकुल वातावरण असेल एकदम निगेटिव्हिटी असेल किंवा शोकसे सारखं असेल असं परंतु भैया मी चवळीतला आहे लढणारा कार्यकर्ता हरणारा नाही त्यामुळं काळजी करायचं कारण नाही काही जण मला वाटतंय जाईल मी तुम्हाला एक पक्क सांगतो समोरच्या विजय उमेदवारांनी आताच सुरू केलंय आताच काय सुरू केलंय हे मग त्याचे मतच पडलं म्हणजे मतच पडले नाही पण असं म्हणते परंतु असं नाही आहे त्यांनी प्रामाणिक काम केलं ज्यांनी केलं त्यांनी केलं म्हणायचं त्यांनी त्यांचं प्रामाणिक काम केलं परंतु आपली मोठ इतकी पक्की होती की आपण ज्या ठिकाणी थोडक्यात राहिलो थोडक्यात राहिलो परंतु विश्वास आहे मला की आपण जो विजय मिळवला आपण जो लढलो तात्तीने जीवारी आपला अनेक कार्यकर्त्यांची नाव सांगते आपला शाह कार्यकर्ता स्वतःच्या घरून डाव्यात घेऊन जायचा त्या ठिकाणी तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पत्रक वाटायचा आपला बंडूसं टक्के फिरठचं छोटस दुकान आहे सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत प्रचार करायचा आपले चर्मन असतील अशा अनेक कार्यकर्ते ज्यांनी दिवस रात्र आपली मेहनत केली रा आपला कार्यकर्ता फटका होता पण ताकदीने आणि चौकीने पळाला हे खऱ्या अर्थानं आपल्याला प्रेरणा आहे आणि मी तुम्हाला लिहून देतो आपलं सरकार आहे राज्य पार्टीच्या शाखा गावागावात काढणार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या शाखा गावागावात काढणार त्या ठिकाणी विरोधी शक्ती सेनेच्या शाखा गावागावात काढणार आम्ही आमच्या सोबत असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल सगळ्याच्या शाखा गावागावात काढू जी ताकद ज्या ज्या पक्षाला लागते ती सगळी ताकत घेऊ परंतु मित्रांनो आपल्याला आता या ठिकाणी हटायचं नाही पूर्ण ताकदीने लढायचं पूर्ण ताकदीने लढायचंय हे निवडणूक अतिशय महत्वाची आहे महत्वाची होती कारण माळशिराज तालुक्यातल्या जनतेने ठरवलं होतं ठीक आहे काही भागामध्ये आपण कमी पडलो निवडणुकीनंतर आता त्या विषयावर गावागावातल्या विषयावरती आपल्याला हे होईल परंतु आपल्या कर्जेकडील थोडं जो आम्हाला आपल्या फडतरीला असायचे छोटासा कार्यकर्ता आपला सागर गुळक असेल रवी असेल या छोटे छोटे कार्यकर्ते या कार्यकर्त्याला दोन द्यायचा होतो की तुम्ही असं करा तसं करा फिरतरी गाव साडेआठशेच लीड आहे आपल्याला किती साडे आठशे आपलं असणार रावसाहेब रावसाहेब आपला छोटासा कार्यकर्ता आहे कधी राजकारणाचा काही गंध नाही कशात नसतो परंतु लोणन लाव समोरच्याला वाटायचं आता काय साहेब सुना बरोबर रावसाहेब कधीच दीडशेच लीड आहे फक्त आपल्याला लीड दीडशेच आहे ही आपली कार्यकर्त्याची ताकद आहे अशा अनेक कार्यकर्ते असतील आपला पिरळे असेल पिरळे मधले कार्यकर्ते विरोधातल्या ले छोटे छोटे कार्यकर्ते लढले आपल्याला त्या ठिकाणी पास